कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जतकरांची मतं आपण जाणून घेतोय, उमेदवारांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते का, नेमकी काय कर्जतचं राजकारण कशा पद्धतीने होतं, हे सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मूळ मुद्दा असा आहे की आपण केलेल्या राजकीय विश्लेषण असेल, अनेक राजकीय नेत्यांच्या मुलाखती आहे, विकासनामाला अनेक प्रेक्षक भेटतायत. माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे असेल, मी असेल, लोकांच्या मुलाखती घेतोय, त्यामुळे अनेक जण विकासनामाचे कौतुकाची थाप टाकतायत. हे सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार. आणि आज अशाच प्रभागामध्ये नेहा शिंदे ज्या प्रभागामधून निवडणूक लढवत आहेत, त्या पुन्हा एकदा स्वयंपाक घर करणाऱ्या महिला थेट कर्जतच्या राजकारणात येत आहेत, परिवर्तन करण्यासाठी येत आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. नेहा शिंदे, स्वागत आहे मॅडम.
नमस्कार.
कुठल्या प्रभागातून निवडणूक लढवत आहे सध्या?
मी वार्ड क्रमांक 7 ब मधून उभी आहे.
7 ब मधून. कसं वाटतंय?
हां, छान वाटतंय.
म्हणजे काय साधारणपणे प्रभागामध्ये चर्चा करत असताना महिलांमध्ये कसं वाटतं, म्हणजे महिला काय बोलतायत?
महिला सतत सांगत असतात की पाणी नाहीये, पाणी वेळेवर येत नाही, कचरा साफ होत नाहीये, तिथल्या का घंटागाडी 3-3 दिवस येत नाहीये, असं सतत आम्हाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय ना, म्हाडामध्ये, विठ्ठलनगरमध्ये, अमराईमध्ये, सगळ्या महिला आम्हाला तेच सांगतायत की हां.
पाण्याचे प्रश्न आहे, कचऱ्याचे मग या प्रश्नावर तुम्हाला काम करायला आवडेल का?
पाण्याचा प्रश्न आहेच. हो हो, ह्या प्रश्नामध्ये मला म्हणजे
काय काम करणार, म्हणजे तुम्ही काय नगरपालिकेला काय बोलणार पहिले, काय लोकांची भूमिका असणार, म्हणजे तुम्ही काय काम करणार?
पाण्याची समस्या तर जास्तच प्रमाणात आहे, कारण हा टाइम टू टाइम पाणी येत नाहीये. हा, असं सतत.
आणि ज्यावेळी तिकीट मिळालं तुम्हाला नगरपालिकेचं, ह्या परिवर्तन आघाडीने दिलं, पहिली परिवाराची प्रतिक्रिया काय होती? काय स्पर्धा आहे पक्षामध्ये होती, तिकीट द्या तिकीट द्या, अशा वेळेला एक महत्त्वाचं तिकीट तुम्हाला मिळालं. तुमच्या मिस्टरांचं सामाजिक राजकीय काय जे कार्य असेल, एक महिलेला तिकीट, मग परिवार, पती, मुलं, जे काय फॅमिली असेल, काय प्रतिक्रिया होती पहिली की तिकीट मिळण्याचा आनंद पहिला काय होता?
हां, तशी आम्ही साधीच आहोत माणसं, पण आम्हाला एकदम राजकारणामध्ये आहे मला आवड, म्हणजे राजकारणात ह्याची समाजाची आवड आहे की आपण काहीतरी आता बाहेर जाऊन काहीतरी करूया, चला.
केले पाहिजे.
हां, म्हणजे
पण फॅमिलीची प्रतिक्रिया काय आहे? तुमच्या घरचे फॅमिली, शिंदे फॅमिलीची एक संधी मिळते, नगरसेविका होणार आहेत.
फॅमिली नाही, छान आहे. हां, एक हां, हा, एक संधी मिळते तुला घरातून, तर तू आता कर. आता काही म्हणजे चला आपण हे कर्जतमध्ये काहीतरी केलं पाहिजे. कचरा ह्या सगळ्या समस्या समोर आपल्या येत आहेत, दिसतंय आपल्याला समोर काही नाही काही, तर ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू.
सोडवण्याचा प्रयत्न करू. आता चूल मूल हे सगळं तुम्ही सांभाळलेलं आहे, व्यवस्थित बऱ्यापैकी सांभाळून झालेलं आहे.
हो हो.
आता कर्जतच्या राजकारणात तुम्हाला यायचंय, बाजारपेठेत फिरताय तुम्ही, कसं वाटतं, लोकांच्या प्रतिक्रिया काय होत आहे, कसं तुम्हाला अनुभव कसा आहे? कारण चूल मूल एवढंच तुम्ही पाहिलं, आता राजकारणात येत आहे, सगळे लोक भेटतायत, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या सहकारी, मग प्रतिक्रिया काय असते, कसा अनुभव, कसं घुसमट होते सगळ्या या सगळ्या, किंवा कसं जुळवता या सगळं?
नाही, घुसमट नाही होत आहे. उलट बरं वाटतं की आपल्याला काय महिला आपल्याकडनं काहीतरी अपेक्षा करतात. आज आपण उभं राहणार आहोत, उद्या निवडून आलात तर तुम्ही काहीतरी करा. आणि माझ्याबरोबर ज्या विनिताताई घुमरे ह्यांना तर चांगला या नगरसेविका म्हणजे त्यांना अनुभव आहे आणि त्या अनुभवामुळे मला आता काहीतरी की चला आपल्याबरोबर पण मार्गदर्शन करतात.
ते मार्गदर्शन करतात?
हो, सतत काय सांगत असतात क्या हो, शिकवले.
काय सांगतात, कसं कसं काय मार्गदर्शन धडे काय शिकवलेत का त्यांनी? कसं बोलायचं, काय वागायचं,
कसं बोलायचं, काय करायचं, हा सांगत असतात सतत, आपलं त्यांचं चालूच असतं.
काय भाजपाबद्दल सांगत असतात
की नाही नाही, भाजपाबद्दल काय कधीच नाही.
काय भाजपामध्ये असं काय झालं असं?
नाही नाही, त्या असं म्हणजे ही नवीन आहे, हिला म्हणजे समाजाची आवड आहे, सगळं असं सतत सांगत असतात. आणि आपल्याबरोबर आपल्या मैत्रिणींशी वगैरे सगळ्यांशी म्हणजे चालू आहे काय हे मदत करतात.
मदत करतात त्या?
हो, सतत मदत असते.
ओके, म्हणजे तुमची जोडी चांगली जमली असं मला.
हो, आमची जोडी खूप छान जमलेली आहे.
ओके, पण मूळ मुद्दा हां,
हा, आणि त्यांना खूप अनुभव आहे ना, त्याच्यामुळे मलाही बरं पडतं की आपण आता चला ह्यांच्यासोबत काम करायची आपल्याला संधी मिळाली.
पण आजही महिलांच्या प्रश्नांवर महिला सुरक्षित किती वाटतात तुम्हाला? शौचालयाची दुरवस्था आहे कर्जतमध्ये, महिलांसाठी फार मला काही दिसत नाहीये. मग अशा अनुषंगाने एक महिला म्हणून पहिलं प्राधान्य कुठल्या गोष्टीला द्याल? कारण आजही महिला किंवा रात्री 7-8 नंतर फार मार्केटमध्ये दिसत नाही, किंवा जरी कायदा सुव्यवस्था बऱ्यापैकी असली कर्जतची, तर यावर काम करायला तुम्हाला आवडेल का?
हो हो हो, आवडेल ना.
आवडेल.
हो हो,
आता कर्जतचा विस्तार होतोय एवढा मोठा आहे आणि तुमचं योगदान जर कर्जतच्या राजकारणामध्ये नगरपालिकेमध्ये असणार, कसं वाटतं, कसं कर्जत, काय विजन हे घेऊन मला जायचं, हे जमलं पाहिजे, हे करायचं, असं काय ठरवलंय तुम्ही कर्जतच्या राजकारणामध्ये किंवा नगरपालिकेमध्ये? कारण शहर मुंबई पुण्यापासून आपण जवळ आहोत.
जवळ आहोत.
हां, तर काय ठरलं?
नाही, हां, ठरवलंय. म्हणजे आता चला आपण घराच्या बाहेरच पडलोय तर आपण समाजामध्ये काहीतरी करायला पाहिजे. आणि सुधाभाऊ घारे यांनी आणि नितीनदादा सावंत यांनी जो विश्वासाने माझ्यावरती विश्वास दाखवलाय तर त्याचं मी नक्कीच सोनं करेन या संधीचं.
नक्की.
आपण पाहिलं, नेहा शिंदे होत्या. या दोन नेत्यांनी मला संधी दिलेली आहे. तसंच बेनिता घुमरे हे सुद्धा मला मार्गदर्शनाची भूमिका बजावतात आणि महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात जोश, उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. मी जरी नवीन असली तर विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार असं ते बोलत आहेत. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला निवडणुकीसाठी, तुमच्या पॅनलसाठी आणि VikasNama channel पाहत राहा.
नमस्कार.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.